नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील आणि आम्ही निघालेलो आहोत आता आसुडगाव पनवेल येथील गौशाळेमध्ये. त्याआधी आम्ही गायींना खाण्यासाठी भाजी घेणार आहोत. गौशाळेत जाताना गायींसाठी मी नेहमी चपाती, भाकरी, त्याचप्रमाणे कोथिंबीरची जुडी, पालक, मेथी अशा भाज्या घेत असते. तसंच गाजर आणि बटाटेही गायींना आम्ही खायला घालत असतो. भाजी घेऊन झालेली आहे. आता आम्ही गौशाळेत आलेलो आहोत.
भेंडी, त्यानंतर बटाटे, ही गाजर.
ही गौशाळा फार मोठी आहे आणि फार जुनीही आहे. इथे जवळजवळ 400 ते 500 गाया आहेत. इथे पुष्कळ प्रमाणामध्ये लोक येतात आणि गायांना खाऊ घालतात. आता सध्या कुणीतरी येऊन नुकत्याच काकड्या टाकलेल्या आहेत त्यांना खाण्यासाठी. कुणी गायींना खाण्यासाठी भाकऱ्या, चपात्या, तर कुणी केळी, पालेभाज्या, मेथी, कोथिंबीर, कोबी, फ्लॉवर अशा बऱ्याच गोष्टी या गायांना खायला घालण्यासाठी घेऊन येतात.
दरीन नाही तिथं. हे काय इथं आहे बघ, हे बघ इथं आहे.
त्याचप्रमाणे इथे सकाळ संध्याकाळ हिरवा चाराही घातला जातो. बरीच लोक इथे येऊन हिरव्या चाऱ्यासाठी पैसे देतात. या गौशाळेमध्येच एक छोटंसं शंकराचं मंदिर आहे. त्याचप्रमाणे एक नागदेवतेचंही छोटंसं मंदिर आहे. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी बरेच जण इथे गायींना हिरवा चारा दान करतात, तसेच अनेक पदार्थ इथे येऊन खाऊ घालतात.
आम्ही दररोज 3 ते 4 दिवसानंतर या गौशाळेला नेहमी भेट देत असतो. वरचेवर येतच असतो. चपाती भाकरी शिल्लक राहिली की आणि मुद्दामून अजून 2-4 चपात्या एक्स्ट्रा करून मी इथे गायींना खायला घालण्यासाठी येत असते. खूप आनंद मिळतो इथे गायीच्या सानिध्यामध्ये येऊन. जर तुम्हा कुणाला या गायींना चारा घालण्याची, हिरवा चारा घालण्याची इच्छा असेल तर इथे 4-5 दिवस आधी येऊन सांगितलं तर सगळ्या गायींसाठी एक 17 ते 18 हजारा रुपयांपर्यंत चारा ती लोकं अवेलेबल करून देतात आणि सकाळी आणि संध्याकाळी चारा घातला जातो. पनवेलमध्ये आसूडगाव या ठिकाणी ही गौशाळा आहे. तुम्हाला वाटलं तर नक्कीच या गौशाळेला भेट देण्यासाठी या.